त्याला नाही पसंत पडायचे तर काय हे पटते काम नव ज्याचा धंदा त्याचा करावा आपण तो बनत होता गावची सेवा करून कोण बनणार का आपण असं पाण्यामाने धंदा करू लागलो तर काखट्ट्यात असा तो म्हणतोय वादवनी गजार बसू लागलो पण या खोपटाच्या उठवलं म्हणजे म्हणत अरे बाळ चुकत तुम्ही माणस आम्हाला इतकं मोर्च बघण्या की नजर नाही बरं गेलं